आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
नाशिकच्या सातपूर परिसरातील रिलायन्स पेट्रोल पंप येथील गणेशनगर परिसरात असलेल्या महापालिकेच्या गार्डनमधील गणेश मंदिरात मंगळवारी चोरी झाली. दोन दानपेट्यातील 50 ते 60 हजार रुपयांचा ऐवज चोरट्याने लंपास केला. ही घटना मंदिराच्या परिसरामध्ये असलेल्या CCTV कॅमेऱ्यामध्ये कैद झाली आहे. चोरांपैकी एक मोटरसायकल स्वार स्पष्ट दिसत आहे. या चोरांनी दोन दानपेट्या चोरून नेल्या. मंदिर हे रात्री बंद केले जात. चोरांनी हीच वेळ साधून मध्यरात्री 1:30 वाजेच्या सुमारास चोरी केल्यास सकाळी उठल्यानंतर निदर्शनात आले की कुणीतरी गेट तोडून त्यामधील दानपेटी चोरून नेली असल्याचं लक्षात आले. CCTV कॅमेऱ्यामध्ये मध्यरात्री एका मोटरसायकल मंदिराजवळ आली आणि त्यांनी आत प्रवेश करून दरवाजाचा कडी कोंडा तोडून आत प्रवेश केला. या घटनेची माहिती सातपूर पोलिसांना दिल्यानंतर घटनास्थळी पोलीस दाखल झाले. पोलिसांनी CCTV कॅमेऱ्यातल्या फुटेजच्या आधारे तपास सुरू केला आहे. यावेळी तक्रार देण्यासाठी गणेशनगर परिसरातील बाळासाहेब पाटील, संजय गंधारे, दिलीप यादव, दादासाहेब भामरे, तुकाराम सावळा, अविनाश पाटील आदी उपस्थित होते. यावेळी बाळासाहेब पाटील यांनी अधिक माहिती दिली.
काय झालं सर, काय सांगाल?
सर, आमचं पाईपलाईन रोडला रिलायन्स पेट्रोल पंपासमोर गणेशनगर म्हणून आमचं नगर आहे. त्या नगरामध्ये महानगरपालिकेच्या गार्डनमध्ये गणेश सेवा संस्था ट्रस्ट आमची स्थापन आहे आणि त्याच्यामध्ये आमचं पावन गणेश गणपती मंदिर आहे. गेल्या 35-40 वर्षापासून हे मंदिर आहे. काल रात्री 1:30 ते 2च्या सुमारास अज्ञात चोरांनी त्याचे दोन दरवाजांचे कडीकोंडे तोडून त्या पेटीमधले असलेली रोख रक्कम त्यांनी काढून नेलेली आहे. आणि आजच त्याच नगरामध्ये परत दुपारी सुरेश सोनवणे यांच्या घरी सुद्धा दरोडा पडला आहे. त्यांचं पण सोनं आणि कॅश असे 4-5 तोळे सोने आणि 50,000 कॅश असे आमच्या नगरातनं अज्ञात चोरांनी हे नेलेले आहे. रात्री पोलिसांनी, सातपूर पोलिसांनी शिवाजीनगर MIDCमधनं असे ती जे आमच्या नगरातून जे CCTV कॅमेऱ्यामध्ये जी गाडी दिसली त्याच गाडीचा पाठलाग करत आम्ही कंप्लेंट करायच्या अगोदर त्यांनी त्याला त्या गाडीसकट पकडलेला होता. आता पुढे पोलीस कारवाई करत आहे. आम्ही त्याची गुन्हा दाखल करण्यासाठी आता पोलीस स्टेशनला आलेलो आहोत. आणि हल्ली गणेशनगर असो, सद्गुरुनगर असो, कामगारनगर असो, ते 20 ते 25च्या वयोगटातल्या मुलांची अरेरावी, दादागिरी मोठ्या प्रमाणात झालेली आहे. आणि कोणी एखादा वरिष्ठ माणूस बोलायला गेला की ती त्यांच्यावरती हल्ला करणे. आता मध्यंतरी पवार त्यांच्यावरती त्यांच्या घरासमोरच ती घटना घडली, त्यामुळे लोकंसुद्धा डेअरिंग करत नाही आणि बोलायला तयार होत नाही. तर अशा वेळेस कुठेतरी यांचा बंदोबस्त झाला पाहिजे आणि लोकांवरती, पब्लिकवरती आणि विशेष करून युवकांवरती पोलिसांचा वचक बसला पाहिजे. पोलिसांनी स्ट्रिक्ट ॲक्शन घेतली पाहिजे अशी आमची भावना आहे. माझं नाव राजकुमार आनंदराव पाटील, टोपण नावाने बाळासाहेब पाटील. मी राष्ट्रवादी काँग्रेस शहर उपाध्यक्ष अजितदादा गटाचा कार्यकर्ता आहे आणि त्याचबरोबर हे आमच्या नगरातले सर्व मंडळी आम्ही सगळे एकत्र आहोत. जयंती परवा 1 तारखेला आहे. आमच्या गणेश जयंतीची तयारी चालू असते. दरवर्षी आम्ही 2,500 ते 3,000 लोकांना महाप्रसाद करतो आणि वर्ष टू वर्ष आम्ही जेव्हा पेटी ओपन करतो त्याच्यामध्ये आम्हाला 35, 40, 50, 55पर्यंतची अमाऊंट मिळते, कधी कमी कधी जास्त. तर आमच्या अंदाजाने 35-40च्या आसपास तर ही रक्कम भरली गेली पाहिजे असा आमचा अंदाज आहे.
35-40 म्हणजे दोन्ही दानपेठेमध्ये का?
हजार हजार हजार. हो, दोन्ही दानपेठे मिळून.
AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.